खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी आपल्या जवळून निघून जातात, त्यामुळे आपल्या जवळ जे आहे तेच सांभाळा. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. मित्रांनो, जमीन एनए करण्यासाठी शासनाने बदल केलेले आहेत हे आपल्याला माहिती आहे, परंतु असे बदल हे फक्त वर्ग 1च्या जमिनीसाठी लागू आहेत, वर्ग 2च्या जमिनीसाठी नाही. त्यामुळे जर समजा जमीन तुम्हाला एनए करायची असेल तर ती कशी करता येते किंवा परवानगी कोण देतं हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळेच विकास आराखडा असो किंवा प्रादेशिक आराखडा असो किंवा गावठाणाच्या 200 मीटर आत असो किंवा 500 मीटर आतचा भाग असो, अशा ठिकाणी जमिनीवर बांधकाम आराखडा मंजूर करताना एनए परवानगी घेण्याची गरज नसते, ही बाब समजून घ्या. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांकडून अशा जागांवर बांधकाम परवानगी देताना एनएसाठीचा जो काही कर आहे तो भरून तशी बांधकाम परवानगी ही देण्यात येते, ही बाब समजून घ्या. त्यामुळे विकास आराखड्याच्या नियमानुसार अशी एनए परवानगी महसूल अधिकाऱ्यांकडे घेण्याची आवश्यकता नाही, परंतु असे आदेश फक्त राज्यातील ज्या काही महानगरपालिका असतील, PMRDA असतील किंवा प्राधिकरणाच्या हद्दीतील ज्या काही वर्ग 1च्या जमिनी आहेत त्यांच्यासाठी लागू आहे. म्हणजेच वर्ग 2च्या जमिनींसाठी तुम्हाला जर एनए परवानगी घ्यायची असेल तर महसूल अधिकाऱ्यांकडे तुम्हाला तशी परवानगी घ्यावी लागेल. तर मित्रांनो, याआधीही मी अनेक कायदेविषयक व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकतात आणि इतरांना शेअर करू शकतात. धन्यवाद.